मला स्वतःला माझी चूक जाणवत आहे की मी तुमच्याबरोबर एकदम जुने जुने व्हिडिओ शेअर करते आहे, पण अगदीच आता फक्त 2 ते 3 दिवस आणि त्यानंतर तुम्हाला सगळेच ते माझे फ्रेश व्हिडिओ पाहायला मिळतील. हे शिवचरणच्या वाढदिवसाचा दुसरा दिवस होता. तुम्ही ऑलरेडी मोठा व्हिडिओ ह्याचा पाहिलाच असेल, तरी आता माझे शॉर्ट बघणारी ऑडियन्स जरा जास्त आहे, त्यामुळे मला त्यांच्यासाठी हे शेअर करावं लागतं. तर सकाळी उठून सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला, वैष्णवीने सँडविच बनवलं होतं आणि दुपारी सचिन जायला निघाला. हा मोमेंट तर तुम्ही नेहमीच बघत आहात की खूपच सॅड असतो, परंतु यावेळी एक चूक माझ्याकडनं जी झाली ते म्हणजे सचिन मला बोलला होता की तू चल माझ्यासोबत आराम करायला पुण्यामध्ये. तर मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. मी म्हटलं नको, माझे शूट्स आहेत आणि वैष्णवीची स्कूल पण आहे. पण तो दिवस होता गुरुवार आणि हा गेला आणि लगेच शुक्रवारी मेसेज आला की शाळेला सुट्टी आहे शनिवार रविवार. मी लगेचच काहीच वाट न बघता लगेच तिकीट बुक करायला सांगितलं सचिनला आणि फायनली आम्ही निघालो पुण्याला जाण्यासाठी. म्हणजे अगदी तो कालच गेला आणि मी लगेच पुण्याला गेले. जवळपास 3-4 दिवस मी तिथे राहिले आणि परतीचा प्रवास ते तुम्हाला सगळं शेअर करेल. आणि त्यानंतर मंडळी तुम्हाला अगदी फ्रेश व्हिडिओ पाहायला मिळतील. प्लीज तुम्ही आत्तापर्यंत समजून घेतले, आता पण समजून घ्या आणि भेटूया छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.